मंडळी, एक जानेवारीला सबंध जग नववर्षाचं स्वागत धूमधडाक्यानं करत असताना त्याच दिवशी सकाळी दहाच्या सुमारास नाशिकमधील दिंडोरी तालुक्यातील ननाशी या गावात काळजाचा थरकाप उडवेल असं एक भयानक हत्याकांड घडल्याचं समोर आलेलं आहे. दिंडोरी तालुक्यातील पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी या गावात परवा सकाळी दहाच्या सुमारास भरवस्तीत पूर्ववैमनस्यातून एकाची कुऱ्हाडीचे वार करून हत्या करण्यात आली. या धक्कादायक बाब अशी की कुऱ्हाडीने त्या तरुणाचं मुंडकं धडावेगळं करून नंतर आरोपी हे सिने स्टाईल पद्धतीने मैताचे मुंडके आणि हातारे घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल झाले. दरम्यान आरोपी त्यांच्या हातात धडावेगळं केलेलं ते मुंडकं आणि गुन्ह्यात वापरलेली हत्यारं बघून पोलीसही हादरले. पोलिसांनी लगेच आरोपींना ताब्यात घेतलं आणि सध्या याबद्दल पोलिसांची पुढील कारवाई चालू आहे. पण मंडळी, काळजाचा थरकाप उडवेल असे हत्याकांड ननाशीमध्ये नेमकं घडलं कसं याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, नववर्षाच्या पहिल्याच दिवशी नाशिकमध्ये घडलेल्या या भयानक हत्याकांडाबद्दल अधिक माहिती अशी की दिंडोरी तालुक्यातील ननाशी या गावातील गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात काही कारणावरून दोन वर्षांपासून वाद सुरू होते. या वादाच्या कारणावरून वाडिवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. दरम्यान सध्या हा वाद आणखीन उफाळून येण्याचं कारण सांगितलं जातं की सुरेश बोके यांच्या मुलीचं लग्न मागच्या काही काळात तुटलं होतं आणि ते लग्न तोडण्यामागे गुलाब वाघमारे यांचा हात असल्याचा सुरेश बोके यांना संशय होता आणि यातूनच त्यांच्यात वाद होते. दरम्यान ननाशीतील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ नववर्षातील पहिल्या दिवशीच्या सकाळी साधारण दहाच्या सुमारास गुलाब, सुरेश आणि विशाल यांच्यातील वाद पुन्हा उफाळून आला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी सुरेश आणि विशाल या पिता पुत्रांनी गुलाब वाघमारे यांना जबर मारहाण केली आणि आपल्याकडे असलेल्या कुऱ्हाडीने त्याचं शिरच धडावेगळं केलं आणि आपल्या मुलीचं लग्न तोडण्याच्या असलेल्या संशयाचं पर्यावसन एका भयंकर हत्येमध्ये झालं. दरम्यान या भयंकर हत्येनंतर धक्कादायक बाब ही आहे की हे दोघेही बापलेक हत्या केल्यानंतर मैताचं मुंडकं आणि कुऱ्हाड घेऊन सिने स्टाईलने ननाशी पोलीस ठाण्यात दाखल झाले. दरम्यान आरोपी आणि त्यांच्या हातात धडावेगळं केलेलं ते मुंडकं आणि गुन्ह्यात वापरलेली हत्यारं बघून पोलीसही हादरले. पोलिसांनी लगेचच आरोपींना ताब्यात घेतलं. सध्याबद्दल पोलिसांची पुढील कारवाई चालू आहे. पण आता या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत सध्या तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात तब्बल दोनशेच्या वरती पोलिसांचा फौजफाटा तैनात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान प्राथमिक तपासानंतर माध्यमांना याबद्दल अधिक माहिती देताना पोलिसांनी सांगितलं की मयत व आरोपी हे एकमेकांना पहिल्यापासून ओळखत असून ते गावात जवळपासच राहतात. दरम्यान आरोपी सुरेश बोके यांना असा संशय होता की मयत गुलाब वाघमारे याच्यामुळे माझ्या मुलीचं लग्न मोडलं असून माझ्या मुलीच्या विवाहात तो बाधा आणतोय असा त्यांचा राग होता आणि या रागातूनच त्यांनी ही घटना केल्याचं प्राथमिक तपासात उघड होत आहे. तर घरातील कर्ता पुरुषच गेल्यामुळे आम्ही आता करायचं काय असा उद्विग्न सवाल गुलाब वाघमारे यांच्या कुटुंबियांनी केलाय. दरम्यान सुरेश बोके व त्याचा मुलगा या दोघांनीही निर्घृण हत्या केल्यानंतर ते स्वतः त्याचं तोडलेलं मुंडकं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर होत असताना आम्हाला धमकी देताना म्हणाले की मला कोणीही काही करू शकत नाही, तुम्ही नाशिकच्या पोलिसांमध्ये जा किंवा मुंबईच्या पोलिसांमध्ये जा, माझं कुठंच कोणीही काही वाकडं करू शकत नाही. काही दिवसातच मी सुटून बाहेर येतो की नाही बघ, अशी हत्येनंतर आरोपींनी धमकी दिल्याचा आरोप मृताच्या कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना केला. शिवाय सुरेश बोके याने माझ्या मुलीचं तू लग्न मोडलंस, तुला सोडणार नाही असं म्हणून गुलाबला गेल्या काही काळात जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या होत्या. याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही नोंदवली होती, पण पोलिसांनी हलगर्जीपणा केला म्हणून आज गुलाबचा जीव गेला असाही आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला. शिवाय पोलीस काय फक्त पैसेवाल्यांसाठीच आहेत का? आता आम्ही काय करायचं? या निर्घृण हत्येमुळे आमचा घरातला कर्ता पुरुष कायमचा गेला, आम्ही आता जगायचं कसं? आरोपींना फाशीच व्हायला पाहिजे अशी आग्रही मागणी देखील गुलाब वाघमारेच्या कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना केली. पण आता नववर्षाची सुरुवात या भयानक हत्याकांडाने झाल्यानं दिंडोरी तालुक्यासह नाशिक जिल्हा सध्या हादरला आहे. या हत्येनंतर आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांचा सध्या पुढील तपास चालू आहे आणि सध्या ननाशी गावात मात्र तणावपूर्ण शांतता दिसून येत आहे. मंडळी, आपल्या मुलीचं गुलाब वाघमारे याने लग्न तोडलं, तो आपल्या मुलीचं लग्न कुठेही जमू देत नाही या संशयामुळे सुरेश बोके याने आपल्या मुलासोबत मिळून इतकं भयानक हत्याकांड केलं आणि फक्त संशयामुळे एका व्यक्तीचा जीवही गेला. म्हणजे फक्त एका संशयामुळे दोन घरांची आणि कित्येक आयुष्यांची वाट लागली. त्यामुळे कुणाबद्दल राग संशय असेल तरी थोडं सबुरीनं घेतलेलं कधीही सगळ्यांसाठीच चांगलं असतं, हेच या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. म्हणजे काळजाचा थरकाप उडवणाऱ्या हत्याकांडाबद्दल तुम्हाला नेमकं वाटतं काय? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.